मजाक नाही आहे. शेतकऱ्याच्या मेथीले भाव नाही आहे, टमाट्याले भाव नाही आहे, अंड्याले भाव आहे म्हणते. हो, वरण खाणं मरण समजते ना तुले. माया पट्टा अंडे दाबते, वरण दाबायला त्याले. मजाक नाही आहे. तूप द्या, चांगल्या गोष्टी करा. असं कसं चांगलं पोरगं तयार होत नाही. आम्ही खातो का? हे महाराज आकाश महाराज उभे राहा दोन मिनिटं, राहू द्या, बसा, थकले वाटते ते, राहू द्या, नाही म्हणून राहिले ते. हो, कसं दिसतं शरीर बिलकुल बढिया. एका मिनिटात खाते काय अंडे ते? खाते काय ते? गळ्यात काय आहे? तुळशी माळ गळा गोपीचंद. अरे आळंदी, आळंदी म्हणजे काय? त्यागाचा त्याग जिथं आहे, तपाचं तप जिथं आहे आणि ज्ञानाचं ज्ञान तिथं आहे, त्याचं नाव आळंदी. लक्षात ठेवा. कोणाला झाले भेटते का? गेले, तयार झाले रत्न, असं काम राहते. संस्काराचा खेळ आहे. हो, नाही तर राहिले असते आज तंबाखू घोटात कुठं, पण नाही. लक्षात ठेवा, ज्याच्या डोक्यात पांढरी टोपी, ज्याच्या कपाळाले बुक्का, ज्याच्या डोक्यात भगवी टोपी, जो पंढरीचा वारकरी, जो भजन म्हण, जो गायन कर, हो तो खरा सेवक. लक्षात ठेवा. आमचे महाराज पा किती सुंदर तुमच्या गावचं रत्न आहे. आपली भेट आजच्या आधी झाली आहे बऱ्याच वेळा, पण आता पहिल्यांदा योगाला महाकीर्तनात ते येऊन बसले आहे. लक्षात ठेवा, उंदराच्या कीर्तनात मांजरीने येऊन बसल्यावर कसं होईल, तशी गंमत झालेली आहे. हो, उंदीर पण राहिले इकडले तिकडे वर. सांगा, हो, मजाक नाही आहे. उलट उंदरापेक्षा जास्त वेग कोणाचा आहे? सोपी गंमत नाही. चला असो, म्हणून ह्या सगळ्या दृष्टिकोन तुम्हा आम्हाला पाहायचा आहे. व्यसनाच्या आहारी जाऊ नका. महाराजांनी लिहून ठेवलं, तरुणांना आवाहन केलं. महाराज म्हणे, लाव छातीला माती उभावा सैन्यामध्ये भरती वाया, देशासाठी धर्मासाठी अर्पण कर पुली काया, मेला तरी तू शहीद होशील कीर्ती तुझी देशावरती, जिंकलास तर वीर म्हणून पदवी देतील राष्ट्रपती, या भारत देशाच्या तुझ्यावरी कर्ज असे ऋषी ऋण असे, तरुण सोनी रक्त न उसळे नौजवान तुझ मना कसे. अ गावावर पडली गुंडांची धाडण, मुले लावती धडाधड दार. पहिले घरी महाराजजी आपल्या घरी सहा फुटाची काडी राही, प्रत्येकाच्या घरी राय घरी. अर्ध्या रात्री काही इचुक इचकपणा झाला तर आपल्या घरी काडी राय. आता चाकू राहते, काय राहते त्या चाकूला धारणी राहत, टमाटाही कापत नाही त्यांना. लक्षात ठेवा, तो चाकू राहते घरी. परत शिक्षण दिलं पाहिजे ना, संरक्षणाचे धडे दिले पाहिजे, प्रत्येक गोष्ट केली पाहिजे. भारतातली नंबर वनची एक संघटना आहे, आता उद्या त्याला शंभर वर्ष पूर्ण होऊन राहिले. लक्षात ठेवा, त्याचं नाव राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. मी नाही आहे कोणा संस्थेचा, ते संघटनेचा नाही आहे, लक्षात ठेवा. पण नंबर वनची संघटना आहे, शंभर वर्ष पूर्ण झाले. हो, स्वधर्म जागरण सांगितलं, राष्ट्र जनजागृती सांगितली. तुकडोजी महाराज विश्व हिंदू परिषदेच्या पहिल्या बैठकीत गेले. हमने सोचा था कि दुनिया मानवता को गाती है, पर अनुभव से देखा हमने अपना धर्म बढ़ाती है. तब तो हिंदू क्यों सोएगा जिसका धर्म पुराना है, तत्वनिष्ठ और सहजीवन का जिसका सच्चा बाना है. हम हिंदू की शान बढ़ाए, विश्व भरे ऐलान करे, आओ सब मिल साथ करे और भारत का एवढी भूमिका सांगतो.
कल्याण.
कीर्तन संपून राहिलं.
राजधानी एक्सप्रेस आहे, मजाक नाही आहे. नवीन नवीन जोडपं बसलं होतं, बडनेऱ्यावरून पंढरपूरला चाललं होतं. बाया हुशार राहते, हो जागा नव्हती, जनरलचा डब्बा. बाई म्हणे माणसाले, माणूस म्हणे काय हो जागा तर ओलीशी नाही म्हणे. बाई म्हणे येलू नका, शानपणा नको करू, दुपट्टा द्या. बाईनं घेतला दुपट्टा, तो गोल गोल केला आणि शिटीच्या खालून सोडला. कायच्या खालून? रेल्वेच्या जनरलच्या डब्याच्या शिटीच्या खालून सोडला. आणि जोरान म्हणली डब्यात साप निघाला म्हणे, डब्यात साप निघाला, डब्यात निघाला साप. सारा डब्बा डब्बा खाली उतरून गेला बडनेऱ्याच्या स्टेशनवर. म्हणे काहून साप निघाला, साप निघाला. हे म्हणे अवा साप निघाला, खाली उतर. बाई म्हणे थांब ना, येल नको, तू जास्त दुपट्टा बाहेर चाल बस म्हणे अंदर. दोघं जण अंदर बसले, एक सीट तिनं घेतली एक सीट त्यानं घेतली, दोघंही झोपले. म्हणे झोपून राहा, बडनेरा भुसावळ येईपर्यंत काही उठू नका म्हणे. रात्री दहा वाजताची ट्रेन होती. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. हो, पण अतिशय ना त्याचा बैल रिकामा राहत असते.
बैल
बसले दोघं जण, दहा वाजले झोपून गेले. सकाळी चार वाजता यायला चवाला. ह्या म्हणे चार वाजले, मनमाडच्या जंक्शनवर गाडीत असायला पाहिजे. यानं पाहिलं गाडी थांबली आहे कुठतरी, ह्या उतारला खाली, पाहिलं तर बडनेरा जंक्शन. कोणतं जंक्शन?
बडनेरा.
ह्या म्हणे बडनेरा जंक्शन. या डबल गेला अंतर, उठ म्हणे काय झालं म्हणे, भूक लागली ना, जेवत घेत नाही काय? नाही म्हणे आता झालं म्हणे, आता येऊनच जाईन म्हणे. किती वाजले म्हणे? चार. म्हणे खाली उतरून पाहिलं म्हणे काय आहे म्हणे, कुठं आहे म्हणे आपण. म्हणे कुठं आहे हो म्हणे, एखाद्या स्टेशनवर दिसले म्हणे. पाहिला तिनं बोर्ड, होता बडनेरा जंक्शनवर. तर म्हणे असं कसं झालं? गेली टीटीच्या कार्यालयात. अ टीटी निघ बाहेर. टीटी झोपला आता बिचारा. टीटी काय म्हणता म्हणे, दहा वाजताची गाडी होती पंढरपूरला जाणारी बडनेरा जंक्शनवरून, सकाळच्या चार वाजून गेले, गाडी सुटली नाही, कसं काय सुटले? टीटी म्हणे जास्त शानपणा नको, बस खाली आहे. म्हणे कसं काय एक्सप्लेन एक्सप्लेन द्या म्हणे, पहिले स्पष्टीकरण समजून समजावून सांगा म्हणे. अ मग इंग्रजी थोडीशी कच्ची आहे, लय सोपी आहे का इंग-, इंग्रजी म्हणजे लय कठीण आहे का? हा, एम पीच्या बॉर्डरवर माझ्या कीर्तन झाले आहे दोन तीन, म्हणे हिंदीत कीर्तन करा. मी म्हटलं मला कुठे हिंदी जमते, आपल्याला कुठे जमते हो, मराठी साधी बाधी आहे आपली, ते करते. अ, बोललो बा, बोलता बोलता निघून गेला, हमारे वावर में तुम्हाला कोंबडा घुस गया. असं काय म्हणतो हिंदी. हो इंग्रजी भाषा लय कठीण आहे म्हणे. काय एवढी कठीण आहे काय? मला येते ईस टू तीस टू ताटी तू वाटीत नाही, एवढी इंग्रजी सोपी आहे, काही घेणं देणं नाही आहे, मजाक नाही आहे, सोपं आहे सगळं काम. हो एक जण म्हणे तुम्ही किती शिकलाय? म्हटलं इंजिनियरचा भाऊ. हे कोणती डिग्री म्हणे, कोण्या युनिव्हर्सिटीने दिली? म्हटलं मै बहीण इंजिनियर, मी तिचा भाऊ नाही झालो काय? काय करता, सोपं आहे हो पद्धत, शिकून घ्या फक्त. जगण्याची जडणघडणाची चालना सोपी असली पाहिजे, आनंदाची असली पाहिजे, एवढं काम आहे, बाकी काही नाही आहे. काय विषय चालू होता आपला?
S J T T T T
हो ट्रेनचा पाच जा, हो थोडासा करंट द्या लागते, हो इकडे तिकडे भरकट नाही लागत. मग म्हणे काय करता कसं काय? टीटी म्हणे शानपणा करू नका, एका मिनिटात सांगतो रेल्वे करून एकच प्लेन एक्सप्लेनेशन द्या म्हणे. दहा वाजता रेल्वे सुटणार होती, चार वाजता कशी काय सुटली, चार वाजून गेले, सुटली कशी काय नाही म्हणे. काल रात्री या डब्यात साप निघाला होता म्हणे. काय निघाला होता?
सात.
काल रात्री या डब्यात साप निघाला होता. साऱ्या प्रवाशांना मोर्चा काढला म्हणे टीटी ऑफिसले. शेवटी मोर्चा हाताळून नाही शकत म्हणे, तर सीआरपीएफले बोलावला तरी जमून नव्हतं राहिलं म्हणे. मग रेल्वे मंत्र्याला फोन केला म्हणे, अश्विनी वैष्णवले म्हटलं म्हणे हे जमून नाही राहिलं. रेल्वे मंत्र्याने म्हटलं म्हणे तातडीनं बैठक घ्या. लगेच बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये कळवण्यात आलं म्हणे, ठरवण्यात आलं म्हणे सारी बंदीची बंदी रेल्वे सोडायची म्हणे, पण ह्या डब्बा काही सोडायचा नाही म्हणे. म्हणून तो डब्बा इथं राहिला म्हणे, तुम्ही इथं राहिले म्हणे. शहाणपणा करायला लागत, अंगात काही आणा लागत, म्हणून चांगलं काम करा.